जय महाराष्ट्र. करूया सुरू? कसं वाटतं सगळ्यांना? आणि आत्ता तुम्ही सगळे उमेदवार आहेत. हां, ती आजाची गाडी, ती कॉन्टेसा ती इथे ठेवली. कसं वाटतं सगळ्यांना? आत्ता सगळे उमेदवार आहात. सोळा तारखेला परत जिंकून नगरसेवक बनून यायचं आहे. मला वाटतं एक छान समीकरण आपलं जुळलेलं आहे. एकंदर मुंबईत जर आपण पाहिलं तर शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबांची, हे तिन्ही आपण पक्ष एकत्र आलेलो आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे आपण काय ताकदीनं लढा देत आहोत. आपल्या सर्वांना हे देखील माहिती आहे की समोरून सगळं काही वापरलं जातं आहे, साम दाम दंडभेद सगळं वापरलं जातं आहे. आणि मी हे नेहमी सांगतो की तन मन धन ह्या लढाईमध्ये तन आणि मन आपल्याकडे आहे, धन हे सगळं त्यांच्याकडे. आणि अर्थात त्यांच्याकडे असल्यानंतर तो वापर तो होणार आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे ते कसे काय काय वाटप त्याचं चालू आहे. मग कुठे ताटं वाटत आहेत, कुठे वाट्या देत आहेत, कुठे काय पैसे देत आहेत, हे सगळं चालू राहणार. निवडणूक आयोग आता किती कोणाच्या बाजूनी राहणार वगैरे हा सगळा एक वेगळी गोष्ट आणि वेगळी एक हे आहेच, कथा आहेच. अनेक ठिकाणी आपल्या उमेदवारांना फोन देखील येत आहेत, धमक्या देखील येत आहेत की तुम्ही विड्रॉ व्हा, नाहीतर असं करू, नाहीतर तसं करू, नाहीतर. आणि हे फक्त मुंबईत नाही तर अनेक शहरांमध्ये होते. काल आपले नेते अंबादास दानवेजींनी देखील काही गोष्टी ट्विट करून सांगितलेल्या आहेत. पण हे सगळं होत असताना जसं उद्धव साहेब आणि राजसाहेब यांची चर्चा सुरू असते, अनेकदा ते आत्ता तर दररोज अर्थात बोलतच आहेत की आपण एकत्र आलो आहोत ते एकत्र राहण्यासाठी आलो आहोत आणि निवडणूक आपण लढत आहोत ते जिंकण्यासाठी लढत आहोत, मुंबई वाचवण्यासाठी लढत आहोत. जे मोठे विषय आहेत, हिंदुत्व असेल, मराठी असेल, मुंबईचं मुंबई पण असेल, मुंबईला अदानीकडून वाचवण्याचं असेल, हे सगळं तर ते दोघं हाताळणार आहेतच. पण अमित आणि मी जे दोघं बोलत होतो साधारणपणे की आपलं वचननामा नंतर येईल, कारण तो वचननामा एक त्याला प्रक्रिया आहे, ती निवडणूक आयोगाकडे द्यायला लागते वगैरे, हे सगळं आहे. तुमच्याकडून पण मुद्दे घेतलेत काही काही ठिकाणी, जर नसतील घेतले तर अजूनही मला तुम्ही आम्हा दोघांनाही कोणालाही एक पेपरवर लिहून द्या. ते सुप्रदाताई बसलेत, ताई तुम्ही जरा सगळ्यांकडून जे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याचं संकलन करून घ्या. पण हे सगळं होत असताना मला वाटतं तुम्हाला आत्ता प्रचार फेऱ्या तर अनेक सुरू झाल्या आहेत तुमच्या सगळ्यांच्या. आज सकाळी पण प्रचार फेरी पाहिली मी, अनेक तुमचे कार्यालयाची उद्घाटनं सुरू झालेली आहेत. आणि तुम्ही जेव्हा घरोघरी जाल तेव्हा तुम्हाला प्रश्न तर विचारले जातील, तुम्ही कशासाठी उभे राहताय? अर्थात कशासाठी उभे राहतोय आम्ही? मुंबईचं मुंबई पण आहे, मुंबई मराठी माणसाच्या हातात राहिली पाहिजे, मुंबईकर हा कोणासमोर झुकला नाही पाहिजे, दिल्लीसमोर तर झुकलाच नाही पाहिजे, हे तर लढत आहोतच. पण आम्ही दोघांनी जरा एक पंधरा सोळा गोष्टी काढलेल्या आहेत ज्या तुम्ही आत्तापासून सुरू करू शकता की हे आमच्या मनातली इच्छा आहे, आमचं स्वप्न आहे आणि हा शब्द ठाकरेंचा आहे, तो आपल्याला लोकांसमोर न्यायचा आहे.
त्या पंधरा सोळा गोष्टी आहेत त्या मी तुमच्यासमोर करत आहे. हे एक वर्कशॉप समजा, हा वचननामा बिलकुल नाही, वचननामा अजून आपला नीट येणार आहे, पण ह्या वर्कशॉपमध्ये मला जाणून घ्यायचं आहे की हे आपण जे करत आहोत हे शेवटाला मी तुम्हाला विचारणार हे पटतंय का आणि आवडतंय का, कारण हे आपल्याला लोकांसमोर न्यायचं आहे. आणि राजेश थोडा खालती उतर ना, मागच्या दिसत नाही. हां हां ठीक आहे ठीक आहे. तर हे तुम्हाला लोकांमध्ये न्यायचं आहे आणि जिंकून आल्यानंतर आपले सगळे जे इथे बसलेले आहेत, आपलं बहुमत आल्यानंतर, आपले महापौर बसल्यानंतर आपल्याला ह्या गोष्टी करून दाखवायच्या आहेत. करूया सुरुवात? चालेल, चला अमित आपण दोघं करूया. क्लिकरवर आहे काय? हां हा घे ना, चालू आहे माईक? हा तुला बोलायचं ना.
हो, नमस्कार. चालू करायच्या आधी मला फक्त तुम्हाला तुमचं अभिनंदन करायचंच आहे, पण मला जे आपले तिकडे तिकडचे जे आपले सहकारी आहेत त्यांचे आभार मानायचे आहेत. तुम्हाला उमेदवारी मिळालीच आहे, पण मला जे सहकारी आहेत त्यांचे आभार मानायचे आहेत, कारण त्यांनी आपलं कुठचंही कार्यालय फोडलं नाही, कुठचाही ए बी फॉर्म गिळला नाही, कुठेही शिवीगाळ केली नाही, कुठेही मारामारी केली नाही, सगळ्यांनी समजून घेतलं आपल्याला. आणि मला वाटतं की ही निष्ठा असते आणि हाच फरक आहे आपल्यात आणि त्यांच्यात. हे मला खरंच तुमचं तर अभिनंदनच, पण मला त्यांचे धन्यवाद मानायचे आहेत. आणि मला वाटतं की आपण सगळ्यांनी त्यांना भेटून त्यांचे धन्यवाद मानले पाहिजेत की ही खरी निष्ठा आत्ताच्या राजकारणात खूप कमी बघायला मिळते. त्याच्यामुळे मला वाटतं की तुमचे अभिनंदनच, पण त्यांचे धन्यवाद.
आणि ज्यांनी ज्यांनी आपल्याच लोकांनी फॉर्म माघार घेतलेत त्यांनी पण समजूतदारपणे घेतलेलं आहे, तर मला वाटतं फार महत्त्वाचं आहे.
हो, सो आपण
चला करूया सुरुवात. या लाईट जरा कमी केलं तर मला तुमच्या चॅनल्सवर येते काय? हे एल ई डी दिसतंय? ठीक आहे. हा जरा लाईट बंद, हे जे फोकस आहेत ना आमच्यावरचे.
मॅक्सिमम गोष्टी आदित्यजीच मांडतील, मी मध्ये मध्ये
नाही, आम्ही दोघं खूप चर्चा करून म्हणून थोडा उशीर झाला. शेवटी शेवटाला पण आम्ही चर्चा करत होतो.
नाही, पण मी जसं तुम्हाला घरी बोललो, तुम्हाला जसं समजवता येतं तसं मला समजवता नाही.
करू करूया दोघं दोघं करू.
हो,
अमित थोडा जास्ती हंबल आहे म्हणून नम्रपणे. चलो सुरू करूया. पहिली गोष्ट म्हणजे मुंबईकरांची जमीन ही मुंबईकरांसाठीच. इथे ज्या ज्या लोकांनी महानगरपालिकेत आधी नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे, वेगळ्या वेगळ्या समित्यांवर काम केलेलं आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे की मुंबईमध्ये बी एम सीच्या प्रॉपर्टीज ह्या संपूर्ण मुंबईमध्ये आहेत. एस्टेटच्या प्रॉपर्टीज आहेत, काही आपल्या एचीच्या प्रॉपर्टीज आहेत, काही अशा पडीक प्रॉपर्टीज आहेत, काही काही ठिकाणी अतिक्रमणं पण झालेली आहेत. आणि गेल्या दोन अडीच वर्षामध्ये आपण पाहिलं असेल अनेक ठिकाणी चर्चा सुरू झाली की आता आम्ही हे ऑक्शनिंगला काढू, ह्या प्रॉपर्टीज आता आम्ही याच्यावर बिडिंग सुरू करू, आणि ते बरोबर त्यांच्या ठराविक बिल्डर मित्रांच्या घशात ह्या महत्त्वाच्या जमिनी, मुंबईकरांच्या जमिनी ह्या घातल्या जातात.
तुम्ही असं घेता.
आता अर्थात चर्चा हीच होती की मुंबईत आपला मराठी टक्का जो आहे तो टिकवायचा कसा, मुंबईतला अधिकार आणि मुंबईकरांना जे मुंबईची सेवा ज्या ज्या लोकांनी केलेली आहे त्यांना ह्या जमिनी द्यायच्या कसा. तर अमित आणि मी जे चर्चा करत होतो आणि हे तुम्हाला आवड.